आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शहराचे खासदार अ, मुरलीधर अण्णा मोहोळ आणि भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून हा ड्रोन शो पुण्यामध्ये पार पडला. आणि ह्या ड्रोन शोसाठी मी कुतूहलापोटी मी एका ब- दिल्लीच्या एका कंपनीकडे मी कोटेशन मागितलं, तर अ, नेमकी ही तीच कंपनी निघाली ज्या कंपनीने पुण्यातला शो केलाय. कारण तसं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण त्या कंपनीचं आहे की त्यांनीच म्हटलं की आम्हीच हो तो शो आम्हीच केलाय म्हणून पुण्यामधला. आता त्यांनी एक हजार ड्रोन्स करता एक करोड रुपये त्यांनी सांगितले, एक कोटी रुपये एवढं त्यांना पैसे लागतील असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही त्यांना डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी विचारल्या तर ते म्हणले पाचशे पाचशेचा स्लॉट केला जाईल, पंधरा मिनिटाचा एक शो होईल पाचशे ड्रोन्सचा आणि त्याच्यानंतर पंधरा मिनिटाचा दुसऱ्या पाचशे ड्रोनचा होईल. मग त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला जे काही सांगताल त्याप्रमाणे हे ड्रोन पंधरा मिनिटात खाली आले की दुसरे ड्रोन लगेच वरती जाते आणि त्यांच्या माध्यमातून लगेच दुसरा शो पण कंटिन्यू होईल. परंतु हा जो काही खर्च सांगितला हा एक करोड रुपये हा फक्त नुसता ड्रोनचा आहे. पण याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी पावसाळा असल्यामुळे भला मोठा मांडव टाकावा लागला होता, त्यानंतरनं जागेवरती लाईटची व्यवस्था करावी लागली होती, साऊंड सिस्टीम लावावं लागलं होतं. त्या त्यासाठी मला वाटतं I think Avadhoot Gupte हे सुद्धा त्या ठिकाणी होस्ट करण्यासाठी आले होते. मग एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्ही जर जवळजवळ दोन करोड रुपये हा अर्ध्या तासात चुराडा केला. मग माझं तेच म्हणणं आहे, या अर्ध्या तासाच्या दोन कोटी रुपयांसाठी पुणे शहरामध्ये आज कितीतरी विषयांमध्ये पैशाची गरज आहे. चार वर्षापासून महानगरपालिकेची निवडणूक होणार आहेत, कुठलं बजेट उपलब्ध होत नाहीये. महानगरपालिकेच्या तुम्ही जर दवाखान्यामध्ये गेला तर त्या ठिकाणी जे काही मेडिकल इनबिल्ट आहे त्या मेडिकलमध्ये कित्येक विषय औषध नसल्यामुळे लोक माघारी फिरतात आहे. ससून सारख्या सर्वोपचार रुग्णालयामध्ये जर आपण गेलात तर त्या ठिकाणी आज स्ट्रेचर नाहीये, व्हीलचेअर नाहीये. स्ट्रेचर आणि व्हीलचेअर मी स्वतः माझ्या स्वतःच्या पैशातून व्हीलचेअर आणि स्ट्रेचर ह्या त्यांना दिल्या होत्या. पाच व्हीलचेअर आणि जवळजवळ सहा सात स्ट्रेचर हे जो आमच्याकडे असाच निधी आला होता त्या निधीमधून आम्ही हे दिलं होतं. पण मला वाटतं की मग हे लोकप्रतिनिधी असताना आपले खासदार साहेब हे विशेष म्हणजे पुणे महानगरपालिकेत त्यांनी दहा वर्ष नगरसेवक पद भूषवलेलं आहे. शिवाय ते पुण्याचे महापौर होते, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते. मग त्यांना काय पुण्याच्या गरजा माहित नाहीयेत का? सगळ्या पुण्याच्या गरजा त्यांना माहिती होत्या. मग ह्या गरजांवरती त्यांनी का नाही खर्च केला? त्याच्यावरती जर पैसे खर्च केले असते तर मला वाटतं की पुणेकरांना अजून चांगला आनंद झाला असता. परंतु हवेत उडणाऱ्यांना जमिनीवरचं काही गोष्टी दिसणार नाही, त्यामुळे हवेत उडणाऱ्यांनी हवेतलेच शो घेतले, जमिनीवरचे शो काय घेतले नाही. मी सुद्धा मी माझ्या वाढदिवसानिमित्त गेल्या दोन वर्षामध्ये एक हजार गोरगरीब लोकांचे मोफत मूळव्याध ऑपरेशन केले आम्ही. एकाकडे आम्ही एक रुपया घेतला नाही. मग असे तुम्हाला नाही का, तुम्ही जनतेला गृहीत धरता का? तुम्ही पुणेकरांना गृहीत धरता का? मला वाटतं की या येणाऱ्या महानगरपालिकेची निवडणूक हे जे काय भारतीय जनता पार्टी पुणेकरांना गृहीत धरते ना, हे पुणेकर या हवेत उडणाऱ्यांना जमिनीवर आणल्याशिवाय राहणार नाही.